अनेकांच्या बरोबर इथे मी काम केलं. सुंदरराव माझ्यावर सहकारी होते, द्वारकादास मंत्री मला आठवतात. आणखीन एका गोष्टीचं अगदी मला अनेक वेळा आठवण होतं आणि ती व्यक्ती म्हणजे हवारा. माहिती आहे का हवारा? आमचे बाबाराव आडासकर भारीग्रस्त होते. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये बाबूराव बोलायला लागले की सबंध सभागृह त्या ठिकाणी येऊन बसायचं आणि ह्यांचा हवाला आज ऐकायला मिळायचं, अशा प्रकारची भावना असायची. अनेक गमती त्यांच्याबद्दलच्या मला आठवतात. मी राज्याचा मुख्यमंत्री होतो आणि एकदा रशियन सरकारने सांगितलं की विधानसभेच्या सदस्यांचं एक शिष्टमंडळ रशियाला पाठवा. आम्ही 5-6 लोकांची मी निवड केली आणि नंतर सहजच मी बाबूराव भेटल्याच्या नंतर म्हणजे बाबूराव रशियाला जाता का? कशाला बाबा म्हणजे जायचं रशिया? नाही म्हणजे रशिया चांगला देश आहे, जरा बघून या. तुम्ही कुठे जगात गेला होता का? म्हणजे नाही गेलो. म्हणजे मग रशियाला जायचं. त्या शिष्टमंडळात आम्ही त्यांचं नाव घातलं. त्यांना सांगितलं हे धोतर कोट आता काढा, म्हणजे चांगला शर्ट बुशर्ट पॅन्ट बिंट घालून आता जावं लागेल. ते टाय फी काही नाही म्हटले, पण जास्तीत जास्त बुशर्ट पॅन्टला तयार झाले. आणि मुद्दाम त्यांचे बुशर्ट पॅन्ट मुंबईतल्या एका टेलरकडनं मी स्वतः सांगून शिवून घेतले. आणि ते शिवताना त्यांना सांगितले की स्टॅलिन घालायचा ना, रशियाचे जे प्रमुख होते स्टॅलिन, त्यांचा एक विशेष इथून असे कॉलर, इथं दोन खिसे वगैरे असा शर्ट आणि पॅन्ट असायची. बाबूरावच्यासाठी आम्ही ते शिवलं. बाबूराव गेले, बरोबर त्यांना सांगितलं हेच कपडे घालतात तेवढं बघा. त्याप्रमाणे तसे कपडे घालून ते मॉस्कोमध्ये गेले. मॉस्को विद्यापीठामध्ये भारतीय शिष्टमंडळ जाणार होतं, तिथेही गेले. तिथं काहीतरी झालं म्हणून माझ्या कानावर आलं. बाबूरावला म्हणलं परत आल्यावर कसं काय झाला दौरा ढाक झाला म्हणजे लई बघायला मिळालं, म्हणजे काय देश आहे, म्हणजे विमानात काय काय सोयी काय काय म्हणजे देते. आता मी म्हणलं की बाबूराव मी जरा दुसरं काहीतरी ऐकलं. काय ऐकलं म्हणजे? म्हणजे त्या विद्यापीठात गेल्यावर काहीतरी एक मुलगी तुम्हाला भेटली म्हणून कळलं. म्हणजे काय तिथे काही लाजाच नाही, लाजाच नाही म्हणजे पोरी म्हणजे झालं काय म्हणजे? ते म्हणजे त्या माझ्या मिशा बघितल्या आणि एक पोरगी म्हणली स्टॅलिन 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 करून माझ्या मिशाचा मुका घेतला.
आणि म्हणजे सगळ्यांच्या समोर चार चौघात म्हणजे काय या बाया, म्हणजे पुन्हा असल्या देशात मला पाठवू नका. असो, तर ही अशी अनेक पण जीवाभावाची माणसं संकटाच्या काळामध्ये पहाडासारखी पाठीमागं उभी राहणारी माणसं.